21 नोव्हेंबर 1956चा दिवस. मुंबईतल्या फ्लोरा फाउंटनजवळ तणावाचं वातावरण होतं. मुंबईचा संयुक्त महाराष्ट्र झाला पाहिजे अशी मागणी करणारा जमाव तिथे उपस्थित होता. हा शांतिपूर्ण सत्याग्रह उधळून लावण्यासाठी पोलिसांनी लाठीचार्ज केला. जमाव हटला नाही. पोलिसांना वरून आदेश आले की जमावावर गोळीबार करा. पोलिसांनी गोळीबार केला. 107 निष्पाप जीव त्या क्षणी मृत्युमुखी पडले. हा वरून आदेश दिला होता तत्कालीन मुख्यमंत्री मोरारजी देसाई यांनी. जालियनवाला बागेतील निष्पाप जीवांवर गोळ्या चालवणारे तरी परकीय होते, इथे आपल्यांनीच आपल्यांवर हल्ला केला होता. कारण एकच, मुंबई महाराष्ट्राला मिळता कामा नये. काँग्रेस नेते यशवंतराव चव्हाण म्हणाले होते की संयुक्त महाराष्ट्रापेक्षा मला नेहरू जवळचे वाटतात. तर काँग्रेसचे स. का. पाटीलांनी 5000 वर्षांनी सुद्धा मुंबई महाराष्ट्राला मिळणार नाही असं विधान केलं होतं. पण अशांच्या नाकावर टिचून 107 हुतात्म्यांच्या बलिदानामुळे संयुक्त महाराष्ट्र झाला. हा लढा नेमका कसा लढला गेला, त्यात महाराष्ट्राचं नेतृत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांपासून ते प्रबोधनकार ठाकरेंपर्यंत यांनी कसं केलं, या युद्धात कोणी कसं योगदान दिलं, यावर विस्तृत एपिसोड The Indian Storytellerच्या यूट्यूब चॅनलवर आला आहे. कृपया यूट्यूबवर जा आणि आपल्या पेजवर संयुक्त महाराष्ट्राच्या स्वातंत्र्याचा गौरवशाली इतिहास आवर्जून ऐका. जय महाराष्ट्र.